माझी उन्हाळ्याची सुट्टी तर सगळी एक्झाममध्येच गेली. निदान आता तरी कुठेतरी फिरायला जायचं होतं, त्यासाठी आम्ही शॉपिंगला गेलो. ऊन भयंकर असल्याने दुसरीकडे कुठे न जाता गाडी सरळ कुमार पॅसिफिक मॉलकडे वळवली. मम्मीजवळ बसून बसून बबडी वैतागली होती, त्यामुळे ती पटकन मामाच्या कुशीत जाऊन बसली. आम्ही डायरेक्ट आमचा मोर्चा झुडिओकडे वळवला, कारण आम्हाला घ्यायचे होते वेस्टर्न ड्रेसेस. गेले गेल्याच ही बाई आशीर्वाद देत होती. त्यानंतर मी काही ड्रेसेस ट्राय करून बघितले. तोपर्यंत मला हिच्या अंगावरचा ड्रेस आवडला. मी तो पण लगेच ट्राय करून बघितला आणि मला हाच आवडला. आता तुम्हाला यातला कोणता ड्रेस आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही दोघींसाठी सेम पीस सिलेक्ट केले आणि बऱ्याच दिवसांनी दीदीला बिल पे करायला लावल्यानं मला अजूनच भारी वाटत होतं. तर आमची शॉपिंग झाल्यावर आम्ही बबडीसाठी काहीतरी बघावं म्हणून स्मार्ट स्टोअरला गेलो आणि मला हे क्यूटसे ड्रेसेस दिसले आणि आमच्या वेळी असे का नव्हते याची खंत पण वाटली. माझी माऊ माझी किती लाड करते म्हणून बबडी वेगळ्याच आनंदात होती. त्यानंतर थोडा मॉलचा सुंदर असा.